नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दनके संपादक आपलं सर्वांचं स्वागत करतो. लोकहिंदच्या संपादकीयचा आजचा विषय आहे, ओबीसी आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत आहे का? मराठ्यांचं आंदोलन सुरू झालं, त्याच्यानंतर बरंच गाजलं, त्यानंतर पुन्हा मनोज जरांगे उपोषणाला बसले, त्यांचं उपोषणही आता उठलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला ओबीसींचं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि या ओबीसींच्या आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणलेला आहे आणि या माध्यमातून ओबीसींचे हक्क अबाधित राहावेत, ओबीसींचं आरक्षण जसंच्या तसं राहावं आणि सगळे सोयऱ्यांचं जे नवीन कायदा करायला मनोज जरांगे सरकारला सांगत आहेत तो करू नये अशा पद्धतीची मागणी घेऊन लक्ष्मण हाके जालन्यामध्ये वडीगोद्री या गावामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर ते या अगोदर आंतरसरावली या ठिकाणीच उपोषण करत होते, मात्र त्या ठिकाणी ते संयुक्तिक ठरत नसल्यामुळे लक्ष्मण हाकेच्या सदर ठिकाणच्या उपोषणाला विरोध करण्यात आला. त्यानंतर त्यांनी सदर ठिकाण बदललेलं आहे, मात्र जालना जिल्ह्यामध्येच हे आंदोलन होत आहे. आज 5 दिवस या उपोषणाला झाले आहेत. सुरुवातीला सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनावर दुर्लक्ष झालं, कोणताच मंत्री, कोणताच शिष्टमंडळ त्यांच्या ठिकाणी येत नव्हतं. मात्र 5 दिवस झाल्यानंतर हळूहळू काही शिष्टमंडळ सरकारकडून या आंदोलनाकडे येत आहेत आणि या अगोदर मिळालेल्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष्मण हाके यांच्या सोबत फोनवर चर्चा केली आणि हे उपोषण मागे घ्यावं अशा पद्धतीची विनंती केली. मात्र या संदर्भामध्ये त्यांनी बोलताना सांगितलं की ओबीसींचं जे आरक्षण आहे त्याच्यावर कोणत्याही पद्धतीचा धक्का लागणार नाही, मराठ्यांना स्वतंत्रपणे आता आम्ही आरक्षण देत आहोत. मात्र लक्ष्मण हाके यांचं या बाबतीमध्ये समाधान झालं नाही आणि ओबीसींचा आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आपण लेखी मला द्यावं, आपण जर तशा पद्धतीचं लेखी दिलं तर मात्र उपोषण आम्ही मागे घेऊ अशा पद्धतीचा त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुचवलं. मात्र अशा पद्धतीचं लेखी आश्वासन अजूनही या ठिकाणी लक्ष्मण हाके यांच्या हातामध्ये मिळालं नाही, त्याच्यामुळे लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरूच झालेलं आहे. सुरुवातीला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले, लक्ष्मण हाके प्रसिद्धीसाठी असे आंदोलन करत आहेत. मात्र आज जर आपण बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे, उपोषणाला पाठिंबा मिळत आहे. ते ज्या ठिकाणी उपोषण करत आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता गर्दी सुरू झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठी आरक्षणाचा मुद्दा, मराठ्यांचा मुद्दा जसा सरकारला म्हणजे महायुतीला महागात पडला, तशाच पद्धतीचा फटका कदाचित ओबीसींच्या आंदोलनाकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याच्यावर होऊ शकतो. आणि म्हणूनच असं होऊ नये म्हणून सरकारने जागरूकपणे लक्ष्मण हाके यांची जी काही मागणी आहे त्या मागणीला, एकूणच त्यांची मागणी म्हणजे समस्त ओबीसी वर्गाची मागणी आहे, त्याच्यामुळे या मागणीला त्यांनी तशा पद्धतीनं लक्षात घेऊन या संदर्भामध्ये नेमकं हे उपोषण जास्तीत जास्त कसं लांबणार नाही याची काळजी घेण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. दुसऱ्या बाजूला मराठ्यांनी तर जो काही इंगा दाखवायचा तो इंगा सरकारला दाखवला आहे, मात्र ओबीसी हा फार मोठा वर्ग आहे आणि ओबीसीच्या आंदोलनाला जर दुर्लक्ष जर केलं, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार महायुतीचे सरकार यांनी जर या आंदोलनाकडे जर दुर्लक्ष केलं तर त्याचा फार मोठा फटका आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. आणि आत्तापर्यंत दुर्लक्षिलेलं हे आंदोलन आता मोठ्या प्रमाणामध्ये त्याला वेग येतोय, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणाच्या ठिकाणी गर्दी होताना दिसत आहे. आणि अशाच पद्धतीनं महाराष्ट्रामधील सगळीच माणसं जर त्या ठिकाणी जर गेली तर मात्र या ठिकाणी प्रचंड मोठा कायदा सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि ओबीसींच्या विरोधामध्ये हे सरकार वागतंय की काय अशा पद्धतीची भूमिका एकदा का ओबीसी समाजाने घेतली तर त्याची फार मोठी किंमत सरकारला मोजावी लागेल. आणि म्हणूनच ओबीसींचं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाला कशा पद्धतीनं धक्का लागणार नाही याची माहिती लेखी आश्वासन जर लक्ष्मण हाकेंना दिलं तर लक्ष्मण हाकेंचं आमरण उपोषण जे आहे ते वेळीच थांबवण्यात येऊ शकतं आणि दूरगामी परिणाम जे सरकारला लोकसभेमध्ये भोगावे लागले तशाच पद्धतीचे जर याच्यावर दुर्लक्ष केलं तर त्याचे दूरगामी परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भोगावं लागू शकतात. आणि ओबीसी हा फार मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांच्या वाटेला जर सरकार जर गेलं तर त्याची किंमत पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोजावी लागू शकते. आणि म्हणून दुर्लक्ष करून आत्तापर्यंत जे जितकं दुर्लक्ष केलंय तितकं खूप झालं. आजच्या माहितीप्रमाणे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यासुद्धा उपोषणाला ठिकाणी लक्ष्मण हाकेंच्या भेटीसाठी गेल्या होत्या. मात्र सरकारच्या वतीनं एक चांगल्या पद्धतीचं शिष्टमंडळ किंबहुना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी लेखी आश्वासन दिलं, किंबहुना त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला आणि ते आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला तर मात्र ओबीसी वर्गामध्ये जी काही सध्या सरकारच्या विरोधामध्ये वातावरण आहे ते वातावरण थांबवण्यामध्ये कदाचित ते यशस्वी होऊ शकतात. अन्यथा मराठ्यांच्या आंदोलनामध्ये जशा पद्धतीचे रोज मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं जात होते तशा पद्धतीनं आपलं आंदोलन जाणीवपूर्वक दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय, ही भावना कदाचित ओबीसीच्या वर्गामध्ये जर झाली तर मात्र पुढे विधानसभा निवडणुकीमध्ये याचा फटका त्यांना बसू शकतो. दुसऱ्या बाजूला हे आंदोलन अधिक तीव्र पद्धतीनं होण्यासाठी सरकार जर कमजोर पडत असेल तर विरोधी पक्षानं मात्र ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं भूमिका घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या संदर्भामध्ये लक्ष्मण हाके यांचा जे आमरण उपोषण आहे याला पाठिंबा देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. अर्थात हे उपोषण जे लक्ष्मण हाकेंनी सुरू केलेलं आहे, हे उपोषण काही मराठ्यांच्या विरोधामध्ये नाही आहे. मराठ्यांना स्वतंत्रपणे आरक्षण द्या अशा पद्धतीच्या जी भूमिका आहे तिला कोणत्याच ओबीसी नेत्याचा विरोध नाही. मात्र हे आरक्षण देत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये, आमच्यामध्ये कोणाला वाटा नको, ज्यांना कोणाला वाटा द्यायचा असेल तो स्वतंत्रपणे द्यावा अशी मागणी या ठिकाणी ओबीसी नेत्यांनी घेतलेली आहे आणि ती रास्तच आहे. आधीच ओबीसी वर्गाला आरक्षण आहे ते कमी आहे आणि त्याच्यामध्ये जर मराठा समाज जर येत असेल तर मात्र त्याच्यामध्ये यांच्या हाताला ओबीसीच्या मध्ये ज्या काही छोट्या छोट्या जाती आहेत यांना काहीच मिळणार नाही. ही भूमिका रास्त आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं. आधीच जे कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे त्याचीही संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्याच्यामुळं राहिलेला जो मराठा समाज आहे या मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं ही भूमिका घेऊन लक्ष्मण हाके हे आमरण उपोषण करत आहेत. या उपोषणाकडे झालं तेवढं दुर्लक्ष खूप झालं. यापुढे जर सरकार अशा पद्धतीनं दुर्लक्ष करत राहिलं तर मात्र त्याची किंमत मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला चुकवावी लागेल, हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.